नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला काय चाललंय आता आपण जाऊ तिकडं आंब्याच्या झाडाकडं, तुम्हाला तिकडचं वातावरण दाखवते काय चाललंय काय नाही बघू. आणि आंब्याचे झाडं तर एकदम रस्त्यात आलेत फांद्याच्या, तिकडं जायला पण रस्ता नाही राहिला.
अहो नाही ना अजून चालेल ना पहा पाहिजे अजून.
हे लताक्काचं घर, बकऱ्या चारायला गेली शेतामध्ये. बोलले मगाशी तिला मी आले तर आली लगेच घरी.
अहो जमलेलं होतं ते माणूस सगळं रेडी झाले आणि त्यांना त्या हिवाळ्याला आहे का त्या आंब्याला त्यांना नाशिकमध्ये पोरगी दाखवली मामाची मेवणी, आमच्या मेवणीची पोरगी.
बोलली कधी आल्या कांताबाई, कांता अक्का. म्हटलं आले बाई, एक तास झाला आत्ताच आले. गेली बकऱ्या चारायला आता. आणि आंब्याचं झाड तर एकदम रस्त्यात आले, वाटात आले.
तो मामाचं त्याचं लय भांडणं झाले. त्याने काय केलं, दोन हातावर डगरी ठेवल्या. ते काय म्हणला अगोदर इकडं म्हणला माझ्या मेवणीची पोरगी बघायला 10 मीटर होता सगळं होतं आणि आपल्या माझ्या भाचीची पोरगी होती, त्याने आपल्या अगोदर पोरगी पाहिली आणि आम्हाला कुठं बघू नका, आपण धरलं 100% दिसलं.
इकडून जाऊ आपण. इकडं पण वांग्याचे झाडं लावलेत, हे बघा 2-3 झाडं इथं लावलेत वांग्याचे, झालेत मोठे मोठे आता. वांगे नाही आले पण त्याला अजून. तुरी आहेत मस्त आल्या. तिकडं बाजरी लावलेली ती नाही दाखवली तुम्हाला.
तर नाशिकला गेलं ते पोरग कशा तरी. मग नाशिकला गेलं का मग ते इकडून फोन केला त्याला की जात जाता पोरगी पाहून ये म्हणे. भाऊ जाऊन गेला तर 1000 काय तर खायला नाही म्हणे. आता तिथे इंजिनिअरिंग होतं, इंजिनियर झालेला होता तो.
नारळाचे झाडं बघा लावलेले,
तिथं काहीतरी काम होतं कंपनीचं. मग ते तिथं गेला जाता जाता मग ते सकाळी 10-11 वाजता तिथं गेला त्यांच्या घरी.
मीच लावलेले ते सगळे नारळाचे झाडं.
त्याने पोरगी पाहिली, पोरगी म्हणजे धारे डोळे होते, पोरगी लई भारी होती.
5 नारळाचे झाडं, 2 आले चांगले, पण आता हे बारीक बारीक झालेत.
मग आपली पोरगी मग भारी आहे, पण तिच्यापेक्षा भारी होती लय.
त्याच्यात गवत आले. आता मला काही टाईम नाही गवत काढायला.
चढ वर चढ असलीच ना तुम्हीच म्हणा. मग तो आम्हाला डायरेक्ट नाही म्हणला, आम्हाला बघून म्हणला नाकात.
हे बघा
आणि तिकडे जमून आले लगेच त्या पोराने सांगितलं नाशिकमध्ये मला पोरगी पसंत आहे म्हणे.
चांगले आलेत.
ते पोरगं गेलं 2 दिवस तिकडे काहीतरी तिथं होतं त्या कंपनीचं.
आता गवत कोण काढीन असं आहे ना,
2 दिवस कंपनीत काम, तिसऱ्या दिवशी गाडी करून तिथे गेले डायरेक्ट लेकरवाडी.
मला तर टाईम नाही आता गवत काढायला. मी आले तर आरामसुद्धा नाही केला, झोपले नाही काही नाही.
तिथे गेले लगेच बोलले आणि तसं लगेच सुपारी फोडली. ते माणूस म्हणायचा माझ्याजवळ पैसे नाही, त्याने पैसे लागत होते, धर तुला पैसे.
हे बकऱ्या खात्यात, बकऱ्या सोडल्या तर
आपल्याला कोणताच विषय नव्हता, फक्त आम्हाला घर पाहायला बोललं होतं. घर पाहायला म्हणतो घर चांगलं होतं हो, डबल टिबल तळाचं घर होतं. एकटाच दोघं जण पोरग होते.
बघा किती गवत आलं याच्यात. तिकडं पण आहेत ना ते झाडं, तुम्हाला दाखवते केवढे झालेत. 5 झाडं आणले होते मी. हे 2 आलेत मोठाले जरा, हे एक आणि ते समोरचं एक,
मामाच्या मेवणीची मुलगी नाशिकला होती.
आणि हे 3 छोटे छोटे आलेत. आहेत चांगले आलेत आता, लय बारीक बारीक आणले होते, आता चांगले झाले.
येडगावचा मामा आहे का?
एवढाले झालेत आता झाडं.
नाही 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 झाला अजून.
ही लिंबुनी लावली. हे पहा नारळाचं झाड
नाही ती अजून पाना पण उड्या हाणती अजून ती.
मोठं आलंय मस्तपैकी.
पाना पण उड्या हाणती ती, किती हायटेड 7-8 पळा ती. सकाळी उठायचं बाबा बाबा म्हणलं बाबा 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 बाबा.
अजून एक कुठं गेलं, एक गेलं वाटतं जळून,
त्यांच्या डोक्यात अजून काहीच नाही.
एक गेलं असेल ते केळी लावलेली.
त्यांच्या डोक्यात अजून काहीच नाही.
हे एक आणि ते एक, असे 4 राहिलेत. जाऊ द्या, 4 तर 4. हे भारी आले मस्त. आणि ह्या गवती चहा बघा एवढा मोठंचे मोठंच झाड आहे गवती चहाचं आहे बघा.
राणीला मोठी होती थोडीशी.
कोणाकोणाला आवडतंय गवती चहा, चहात टाकून चहा करायला प्यायला, सांगा नक्की कमेंटमध्ये. एवढं मोठं झाड आहे बघा गवती चहाचं. आणि आपण मुंबईला तिकडे विकत घेतो आणि इकडे गावाकडे बघा एवढं मोठं झाड शेतामध्ये लावलेलं आहे. मुनीचं झाड मोठं, पण हे जळून गेलं आहे आता बघा. याला काही लिंब येत नाही काय नाही 2-3 वर्षापासून. आणि एवढे लिंब यायचे ना याला, एवढे गज भरायचो, एवढं झाड एवढे मोठे पिवळे असे लिंब असायचे. पण काही लोकांनी काय केलं काय माहिती, त्या झाडाला आले आणि लिंब तोडून घेऊन गेले. त्यापासून जे लिंब नाही आले याला तर लिंबच येत नाहीत एवढे मोठे. तिकडे पण एक लिंबूनी झाड होतं मोठं, तिला पण लई यायचे. असे लोक काही पण करतात. आणि त्या लोकांनी त्यांचं नाव नाही सांगायचं आपल्याला. त्या लोकांनी लिंब नेल्यापासून आपल्या झाडाला लिंबच येत नाहीत, जळून गेल्या, दोन्ही लिंबण्या जळून गेल्या. नाहीतर एवढे लिंब यायचे, खाली सडा पडायचा, फेकून द्यायचे, सडून जायचे. पण आता बघायला एक लिंबू नाही येत त्याला, असं झालेलं आहे. असे लोक असते. तर बाजरी इकडे पेरलेली दाखवते. हे गवत बकऱ्यांना खायला आलेले लावलेले. हे बघा इकडे बाजरी लावलेली आहे, ही बाजरी लावली, चांगली आली. गेल्या वर्षी दिलं होतं लोकांना करायला, यावर्षी त्यांनी घरीच केलं. अर्धी ज्या हे लावले, तुरी लावल्या तर अर्ध्या इकडं आणि तिकडून इकडून इकडं अर्धी बाजरी लावली. चांगली आली बाजरी, भारी आली. अजून म्हणजे त्याला बाजरी नाही भरली. एखादा पाऊस झाला का मग ये त्याच्यावर कचरा पडून गेला का मग त्याला बाजरी येते. टाईम आहे अजून 1-1.5 महिना. चला सांगा गावचं वातावरण कसं वाटतं तुम्हाला, गावचा परिसर कसा वाटतोय. खूप दिवसातून आले मी, तर म्हटलं चला काढावं व्हिडिओ. तर चला, कसे तुम्हाला व्हिडिओ आवडते का सांगा नक्की, गावाकडचे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय. या मुगा शेंगा खायला, मुगा शेंगा खाते मी.
गेला काय नंद भाऊ?
हा गेला.
आता इथं होता ना, मी पाणी प्यायला म्हणलं पाणी प्यायचं.
शेंगा दिल्या थोड्या तोडून खायला, शेंगा नेला तोडून खायला थोड्या.
हो. मग पोराला नाही ना म्हणलं.
दिल्या. चला आता शेंगा खाल्ल्या थोड्याशा मुठभर, कपडे धुते आता. 4:30 वाजलेत आणि माझा मोबाईल पूर्णपणे बिघडला आहे, पूर्णपणे व्यवस्थित काही दिसत नाही आहे, खराब झाला आहे, अंधक अंधक दिसतंय. त्याच्यामुळे जसे असतील तसे व्हिडिओ बघा आणि समजून घ्या जरा. एकदम असं काळं काळं दिसतंय, एकदम कामातून गेला आहे माझा मोबाईल. आता काय करू आता. तर चला, कसे वाटतात व्हिडिओ सांगा नक्की. आणि आपले बकऱ्या काय करतात, बकरीचे पिल्लं आतमध्ये ठेवलेत घरामध्ये. बकरी बकरी मारती पण ती मारकी बकरी मारकी. चला, कसा व्हिडिओ वाटला सांगा. बाय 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 म्हण ग, बाय बाय म्हण. हे इकडे एक बसली, बाय बाय म्हण ग. ए डुमरे, ए डुमरी, बाय बाय म्हण. अगं बाय, उठली बाय, उठली का? बाय बाय म्हण डुमरे, डुमरी बाय बाय म्हण. चल इकडे, चल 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 चल, बाय बाय म्हणा, बाय बाय बाय. चल इकडे बघ, फोटो काढते एक, इकडे बघ, चल चल बकरी. बाहेर आणले आहेत बघा कसे दोन दोन आहेत. या आपण जवळून बघू जरा. आणले तिचे करड, दूध पियेत. पाटबोकड आहेत, पाटबोकड. बघा दूध प्यायला गेलेत दोन्ही पण. ये इकडे, चल चल इकडे ये. जवळून दाखवते तुम्हाला, भारी आहेत दोन्ही पण. 8 दिवस झाले पिल्लं झालेले बरं का. मस्त आहेत ना, छान आहेत. दाखवते, हिला खायला ठेवलाय चारा आणि करड आणलेत बाहेर. इकडे पण खाती ही.
हे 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 हे. पळ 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 पळतंय. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि बकरीचे पिल्लं कसे वाटले नक्की सांगा. आणि मी एक घेतलं बकरीचं पिल्लू. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय. ए बकरू, ए बकरू, बकरू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ. चला बाय बाय.